चला तर मंडळी, माझ्या या पद्धतीने तांदळाची खीर तर करून पहा. अर्धी वाटी तांदूळ घेतले, अर्धा तास भिजवले आणि नंतर मिक्सर जारमध्ये घेऊन बारीक करून घेतले. चुलीवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये तूप टाकून घ्यायचे आणि आपल्याला ड्रायफ्रूट्स तळून घ्यायचे. छान लाल खरपूस होईपर्यंत तुपामध्ये ड्रायफ्रूट्स फ्रूट्स तळून घेतले आणि एका ताटामध्ये काढून घेतले. एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाणी खीर शिजवण्यासाठी ठेवलं. त्यामध्ये एक लिटर दूध टाकून घेतलं. दूध दूध उकळवून घेतलं. दूध उकळल्यानंतर त्यामध्ये तांदळाची पेस्ट ओतून घेतली. तांदळाची पेस्ट आपल्याला अर्धा तास शिजवून घ्यायची कमी जाळावरती. नंतर नंतर त्यामध्ये काही जिन्नस टाकून घेतल्या. ओलं खोबरं, ड्रायफ्रूट्स, विलायची, साखर आणि तुपाची धार टाकून केशर पण टाकले. मस्त अशी आपली खीर इथं तयार झाली.